7 feet height lintel. Lintel म्हणजे हा काय प्रकार आहे नक्की ॲक्च्युली?
Lintel म्हणजे आपण डोअर आणि विंडोवर जो सपोर्टिव्ह मेंबर टाकतो.
हां, आता बघा, हा आहे तो.
हां, म्हणजे डोअर आणि विंडोवरचं जे आपलं बांधकाम, आता हे आपली साईड डोअरची ओपनच राहणार ना, याच्यावरती काहीतरी बांधकाम असल्याशिवाय तिकडे वरती स्पेस ओपन राहील, हा लोड घेणार नाही, ते दगड खाली येतील.
हां हां, लोड घेणार नाही. हां, नाही तर ते दगड खाली येतील.
त्यामुळे आपण हा Lintel टाकतो. याच्यामध्ये पण कडाप्पा टाकतात, प्रेकास्टवाले पण टाकतात, पण आपण हा संपूर्ण सर्व भिंतींवर कास्ट करतो.
हां,
सर्व भिंतींवर कास्ट केल्यामुळे काय होतं की सेम स्ट्रक्चरला जे क्रॅक जातात इनबॅलन्स म्हणजे लोडमुळे, तो पहिला जात नाही. त्याच्यानंतर आपले
पण हे कास्टिंग करतो म्हणजे त्याच्यामध्ये आता काय काय आहे? एक तर सिमेंट आहे आणि प्लस स्टील आहे.
हो स्टील रेन्फोर्समेंट. आता बॉटमला जे आपण 8 mmच्या साड्या वापरतो तर इकडे ओपन स्पेस जास्त असतात, तिकडे कसं प्लिंथला वॉल टू वॉल असतात, त्यामुळे तिकडे आपल्याला लोडचा तेवढा प्रश्न येत नाही.
हां हां
पण इकडे आपल्याला स्टील डिझाईन चेंज करावं लागतं. आता समजा 4 फुटाची 5 फुटाची विंडो असेल तर तो वरचा दगडांचा लोड जास्त होणार, मग त्या ठिकाणी आपल्याला 10 mmचे बार वगैरे टाकावे लागतात.
हां, ओके.
असं आहे.
10 mm म्हणजे क्वालिटी ऑफ स्टील वाढवावी लागते.
हां, वाढवावी लागते.
ओके, तुम्ही आता हे जे Lintel फिरवलेलं आहे तर ऑप्शन तुमच्याकडे दोन्ही आहेत की तुम्ही हे Lintel सगळंच्या सगळं फिरवा किंवा तुम्ही फक्त दरवाजापुरतं फिरवा.
हां हो हो
ओके, इथे हा दरवाजापुरतं फिरवलं, हे दरवाजापुरतं फिरवलं.
हां,
आता यांनी ह्या भिंतीवरती पण तुम्ही बघू शकता, या भिंतीवरती पण हे Lintel फिरलेलं आहे सगळ्याच्या सगळं. इथे जर तुम्ही ते नाही फिरवलं तर याच्यामध्ये बघा मेजरली कॉस्टिंग काय आहे घर बांधण्यामध्ये, मटेरियल आपल्याला काय लागतं, एक तर चिरे लागतात, सिमेंट लागतं आणि स्टील लागतं. ओके, आणि बाकी तर फिनिशिंग.
बाकी आपले म्हणजे फिनिशिंगचे हो.
ओके, तर याच्यामध्ये हे जे तीन फॅक्टर आहेत, चिरे, सिमेंट आणि स्टील. सिमेंट महाग आहे, स्टील महाग आहे. तर जर तुम्ही हे नाही केलं सेफ्टीच्या दृष्टीने, ओके, तर तुम्ही अगेन you can, तुम्ही तुमच्या सेफ्टीवरती कॉम्प्रोमाइज करून तुम्ही कॉस्ट वाचू शकता. हे बघा, हे सगळं जे सगळं Lintel या घराला प्रॉपर फिरलेलं आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी. आता इथे काय विंडो नाही आहे, पण तरीसुद्धा इथे पण Lintel फिरलेलं आहे, कारण याच्यावरती पण चिरे आहेत. आता हे असं बांधकाम आहे की उद्या यांनी याच्यावरती G+2 केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तरी काही प्रॉब्लेम येणार नाही.
तरीही काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. हो
ओके, सो हे याचं ॲडव्हान्टेज होऊन जातं.
हो होय, हा लॉफ्ट आहे खाली फ्लोअर.
हा लॉफ्ट आहे, हा पण Lintel बरोबरच फिरतो.
हां, हा Lintel सोबतच फिरतो.
हां,
सामान वगैरे पण आपण वरती ठेवू शकतो रूममध्ये, त्यासाठी आपण प्रोव्हाइड करतो.
येस, आणि मजबूत झालं तुमचं.
हो,
Okay, same thing with the bathroom slab. आता इथे आता बघा, हा इथे आहे हा बाथरूम स्लॅब.
बाथरूम स्लॅब
ओके, हा बाथरूम स्लॅब आहे, तर हा तुमचा Lintel बरोबरच फिरला ना आता, कास्ट होतो.
कास्ट होतो. होय, Lintel सोबतच कास्ट होतो.
हां,
आणि तो आपण 7 फूट हाईटला ठेवतो, जेणेकरून वरची आहे ते पाण्याची टाकी किंवा काय आपले इन्व्हर्टर वगैरे असतात, सामान असेल तर ते आपण त्या ठिकाणी स्टोअर करून ठेवू शकतो.
ओके, सो Lintel बरोबरच आपला बाथरूम स्लॅब पण होऊन जातो.
होऊन जातो.
ओके, विंडो सज्जा म्हणजे
विंडो एक्सटर्नल बाहेरच्या बाजूला.
बाहेरचा. हे आता गॅलरी असल्यामुळे हा इकडे विंडो सज्जा छोटा आहे.
हां, हे आपण 15 इंच हे देतो लांबीला, एकूण 15 इंच, साधारण 1.5 फुटाच्या आसपास.
ओके, हां, ओके ओके.